नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कारल्याची अजिबात कडू न होणारी चमचमीत भाजी. ही जी कारली आहे ती मी सकाळी टिफिनसाठी बनवणार होते, त्यासाठी रात्रीच कारली चिरून त्याला मीठ लावून फ्रीजमध्ये ठेवून दिली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि हाताने कारली जी आहे ती व्यवस्थित चोळून घ्यायची आहे आणि ही कारली आहे ती आपल्याला हातानेच घट्ट अशी पिळून घ्यायची आहे. कारल्यामध्ये अजिबात पाणी राहता कामा नये अशा पद्धतीने आपण ही कारली पिळून घेणार आहोत. आजची जी कारल्याची भाजी आहे ती शिजवताना आपण एकही थेंब पाण्याचा वापर न करता वाफेवरच ही भाजी शिजवणार आहोत. अशाच पद्धतीने सर्व कारली आपल्याला पिळून घ्यायची आहेत. तर ही जी सर्व कारली आहेत ती पाव किलो आहेत. पाव किलो कारली मी चिरून घेतलेली होती. आता इकडे कारली जी आहेत ती आपली भाजीसाठी तयार झालेली आहेत. आता गॅसवर एका पसरट पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपण याच्यामध्ये मोहरी आणि जिरं घालून घेणार आहोत. मोहरी जिरं छान तडतडल्यानंतर लगेचच आपल्याला इथे टेचलेला लसूण घालायचा आहे. साधारण 10-12 पाकळ्या लसूण मी इकडे टेचून घेतलेला आहे. आता लसूण जो आहे तो आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. लसूण परतून झाल्यानंतर आपण जी कारली पिळून ठेवलेली होती ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर इकडे जेवढी कारली मी घेतलेली आहे त्याच्याच निम्म्या प्रमाणात कांदा इकडे उभा चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. या भाजीला कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे, म्हणजे ही भाजी कडवट लागत नाही. कांदा घालून झाल्यानंतर साधारण अर्धा मिनिटं आपण भाजी व्यवस्थित परतून घेणार आहोत. त्यानंतर झाकण ठेवून भाजी आपल्याला 10 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. या 10 मिनिटांमध्ये आधेमध्ये झाकण काढून 2 ते 3 वेळा भाजी जी आहे ती परतून घ्यायची आहे, जेणेकरून भाजी खाली पॅनला लागणार नाही. साधारण 10 मिनिटांनंतर इकडे भाजी जी आहे ती आपली छान अशी शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये कोरडे मसाले घालून घेणार आहोत. तर इकडे मी घालतीये साधारण 1 चमचा भरून कांदा लसूण मसाला. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट तुम्ही वापरू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे, 1 छोटा चमचा भरून धने पावडर घालायची आहे. त्याचबरोबर इकडे आवडीनुसार गूळ पावडर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण हे बेतानीच ठेवायचं आहे, कारण आपण कारल्याला मुरत ठेवताना मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे मीठ जास्त होण्याची शक्यता असते. आता पुन्हा एकदा झाकण ठेवून 5 मिनिटं आपण भाजीची वाफ काढून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर इकडे आपली कारल्याची भाजी जी आहे ती मस्त अशी शिजलेली आहे. आता याच्यामध्ये साधारण अर्धा चमचा लिंबाचा रस घातलेला आहे. ओबडधोबड कुटलेलं शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे आणि छान अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे सर्व अर्धा मिनिटं परतून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करायची आहे. शेंगदाण्याचा कूट वापरताना भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट वापरायचा आहे, जेणेकरून ही भाजी जी आहे ती पुन्हा एकदा परतायला लागू नये.
ओबडधोबड शेंगदाण्याच्या कुटामुळे आपल्या भाजीला छान अशी चव येते. तर इकडे खाण्यासाठी तयार आहे आपली चमचमीत अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी. तुम्ही सुद्धा या कारल्याच्या भाजीची रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.